जे त्या आठवते स्वामीचे ते पाय, धन्यतेची ठाय रम्य स्थळ. जसं अलंकापुरी पुण्यभूमी आणि पवित्र, तसं आज साठेवाडीची तीर्थ झाले, पुण्यभूमी आणि पवित्र. वा, उपस्थित एवढी वैष्णव टाळकरी नाही, महाराज मंडळी सुद्धा तेवढीच आहे. आता काय नाव घेणं सुद्धा काय काहींची नावं पाठीत काहींची नाही, बरोबर आहे का नाही? मला माहिती आहे कोणाला राग नाही, म्हणून तुमच्या सर्वांच्या चरणावरच मी इथून माथा ठेवतो, बरोबर. अधिक परिहार न देता तुमच्या
स्वयंपाकावाले थोडं शांत हळूहळू बोला. स्वयंपाक करणारे, स्वयंपाक करणारे जरा हळूहळू बोला. स्वयंपाक करणारे.
विठाला विठाला. म्हणून उपस्थित ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळी, तुमच्या सर्वांच्या चरणावरती मी इथूनच माथा ठेवतो. आणि गुरुवर्य गाथामूर्ती रामभाऊ महाराज राऊत बाबा जशी बुद्धी देतील त्याप्रमाणे आपण या अभंगाचं चिंतन मांडण्याचा प्रयत्न करू. उपस्थित बाबा समोर आहेत. काढूच वाटाणा हारच एवढा आणला, काढूच वाटाणा काय सांगा हो शपथ नाही लग्नात बी असं घेते का नाही काय म्हणतो हो, हारच एवढा लबाड बोला लोक काय ते म्हणतात काढ हार म्हणून. आता काय हो दे कपडे जाताना द्या कपडे करा आहे ना करा काय का घ्याय ना का काय, बरोबर आहे का नाही ना? काय कपड्याला तरी काय लागले जाताना हजार जास्त द्यावं लागतं काय तरी करायचं, बरोबर बरोबर आहे का नाही? हो अजून लेकराला आहे का काय त्याचं काय, बरोबर आहे का नाही? असं म्हणून उपस्थित मातृवर्ग असतील पितृवर्ग असतील सर्वांच्या प्रती आदर व्यक्त करतो. आता अधिक काय बोलत नाही आणि तुमच्या समोर आता काय बोलणार, पण कसं त्या गाडी आणलेली मी हप्ते फेडावं लागते, मला बोलावं लागेल. म्हणून जसे गुरुवर्य बुद्धी देतील त्याप्रमाणे आपण अभंगाचं चिंतन मांडण्याचा प्रयत्न करू. विठाला बरोबर आहे. हरिदासाचे घरी मानाव टळून त्याची एवढा हार माहिती. हरिदासाचे घरी, हरिदासाचे घरी मज उपजवा जन्मांतरी, मनसे काही मागा हेची देगा पांडुरंगा. या अभंगातून तुकोबाराय पांडुरंगाच्या आग्रहावरून पांडुरंगाकडे मागणी करतात.
अभंगाची भाषा बघा, स्वतः तुकोबाराय या अभंगातून महाराज मागतात ही भाषा दिसत नाही. पांडुरंगाचा आग्रह दिसतोय, महाराज काहीतरी मागा, मनसी काही मागा, म्हणजे तू मागा म्हणतोस म्हणून मी मागतो बर का. म्हणजे याचा अर्थ तुकोबाराय स्वतः मागत नाही, देवाचाच आग्रह तुकोबरांना, महाराज काहीतरी मागा, काहीतरी मागा. तुकोबाराय म्हणले, देवा तू का माणसाच्या माग लागलास, काहीतरी मागा काहीतरी मागा, तुला माहित नाही का माझ्या वडिलाची मेरासी गा देवा आणि तुझी चरण सेवा आहे, सेवा करायचं काम आमच्याकडे, मागायचं नाही. काही मागणे हे आम्हा
वडिलाची रीत जाणतो ए वडिलाची रीत जाणतो. काही मागणे हे आम्हाला वडिलाची रीत जाणतो, वडिलाची रीत जाणतो.